आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
या लोकसभा निवडणुकीमध्ये 400 पार जागा या महायुतीला मिळणार आहेत. RPI पक्ष माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहे. हे जरी असलं तरी भाजपचा मित्रपक्ष असलेल्या RPIला एकदम डावलून चालणार नाही. आमच्याकडे दुर्लक्ष करू नका. नवीन मित्र आल्यामुळे जुना मित्र असलेल्या RPIला विसरू नये. RPIला राज्यात एक मंत्रिपद आणि या लोकसभा निवडणुकीत 2 जागा शिर्डी आणि सोलापूरला मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. मला शिर्डीमधून आणि राजाभाऊ सरवदे यांना सोलापूरमधून महायुतीने जागा द्यावी. याबाबत आम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना पत्राद्वारे मागणी केली आहे. आमची मागणी राज्यात एक मंत्रिपद आणि लोकसभा निवडणुकीत 2 जागा देण्याबाबत विचार करावा. जागा मिळाल्या नाहीत तर पक्षात नाराजी पसरू शकते, अशी प्रतिक्रिया RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. सांगलीमध्ये ते पत्रकार परिषदेदरम्यान बोलत होते.
या वेळेला 400 पार अशा पद्धतीचा नारा आम्ही दिलेला आहे आणि NDAच्या 400पेक्षा जास्त जागा येणार आणि BJPच्या 370पेक्षा जास्त जागा निवडून येणार. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा ताकदीनं मोदींच्या पाठीशी उभा आहे, कारण मोदीजी आमच्या पाठीमागं सर्व शक्तीनिशी उभे आहे. दलित, आदिवासी यांचा विकास करण्याची भूमिका त्यांची आहे. फक्त आता महायुतीला आमचं एवढंच सांगणं आहे नेत्यांना की RPIला एकदम डावलून चालणार नाही. रिपब्लिकन पक्ष ही काय महाशक्ती नाही, पण रिपब्लिकन पक्ष एक शक्ती आहे. बॅलन्सिंग पॉवर असणारी अशा पद्धतीची आपली शक्ती आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा मतदार जरी कमी असला तरी तो कोणाला निवडून द्यायचं हे ठरवणारा तो मतदार आहे. आणि म्हणून आमच्याकडे थोडं ते दुर्लक्ष होऊ नये. पालकमंत्र्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना DPDC आणि जिल्ह्याच्या कमिटीवर घेतलं पाहिजे. लवकरात लवकर माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना कसा न्याय द्यायचा यासाठी सगळ्या पक्षांच्या, त्यांचे पक्ष, आमचा पक्ष, सगळे मित्र पक्ष यांच्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी लवकरात लवकर सगळी महामंडळं करावी. रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद द्यावं ही आमची अनेक दिवसांपासूनची मागणी आहे आणि विस्तारामध्ये आपण ते करू असं देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आता या 48 जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये आम्हाला 2 जागा शिर्डीची आणि सोलापूरची मिळावी अशा पद्धतीचं पत्र चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर देवेंद्र फडणवीसजी यांना आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर अमित शहा, JP Nadda यांना आपण ते पत्र दिलेलं आहे. नितीन गडकरी यांच्यासोबतही काल नागपूरमध्ये माझी चर्चा झाली आणि RPIला 2 तरी जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला एकदम मी राज्यसभेमध्ये आहे, पण राज्यसभेवरच्या अनेक लोकांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा निर्णय BJPने घेतलेला आहे. मी सुद्धा BJPचा सहकारी आहे आणि मला जर शिर्डीमध्ये संधी मिळाली, सोलापूर जर जागा मिळाली तर राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते लढण्यासाठी त्या ठिकाणी उत्सुक आहेत आणि 2 जागा आमच्या निवडून आल्या तर आमच्या पक्षाला मान्यता मिळेल. त्यामुळं थोडासा पॉझिटिव्ह विचार करून या तिन्ही पक्षांनी थोडी जागा मागे 1-2 जागा मागे पुढे करून आम्हाला 2 जागा जर दिल्या तर आमचा जो आंबेडकरी मतदार आहे, दलित मतदार आहे, त्याला मोठी ताकद मिळणार आहे आणि त्याचा विचार करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि मध्यंतरी देवेंद्रजींनी आश्वासन दिलेलं आहे की नक्की मी प्रयत्न करतो, बघूया काय होतंय ते. पण या जागा आम्हाला मिळण्याचा आमचा आग्रह आहे. कार्यकर्त्यांमध्ये जर जागा मिळाल्या नाही तर मोठी नाराजी पसरण्याची शक्यता आहे. समाजामध्येही मला हे प्रश्न विचारणारे लोक आहेत की तुम्हाला जागा नाही दिली तर तुम्ही काय करणार? तर जागा नाही दिल्या तर मी काय करणार? तर आता माझी भूमिका तर हीच आहे की जागा तर आमचा अधिकार, आमचा हक्क आहे, त्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे. पण अनेक प्रश्नांच्यामुळं आम्ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. नरेंद्र मोदी हे बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं अखंड भारताचं, ते पूर्ण करण्याचा ते प्रयत्न करत आहेत, भारताला मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत. देशाचा 2047ला ज्यावेळेला 100वा स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करू त्यावेळेला देश एकदम उच्च पातळीवर, उंच पातळीवर पोचलेला असेल की जगाला त्याचा हेवा वाटावा या दिशेनं आमच्या सरकारची पावलं आहेत. जोपर्यंत आम्हाला लोकांचा पाठिंबा आहे तोपर्यंत आम्ही सत्तेवर राहणारच आहोत. ज्यावेळेला पाठिंबा नसेल त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षामध्ये राहून देशाचं काम आम्ही करणार आहोत. त्यामुळे 2047चं आमचं व्हिजन आहे की देश एकदम उच्च पातळीवर पोचलेला असेल आणि जगामध्ये जी 3 शहर आहे त्याच्यामध्ये मुंबई शहराचंही नाव आहे की मुंबई शहर हे भविष्यामध्ये एक मोठं तर शहर आहेच आहे, पण जगामधल्या शहराशी तुलना करणारं अशा पद्धतीचं शहर ते होणार आहे. कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणामध्ये वाढती आहे, नवीन ब्रिजेस होत आहेत आणि ग्रामीण भागाकडे आमचं लक्ष आहे, फक्त शहराकडे लक्ष असं नाही. त्यामुळं या निवडणुकीमध्ये आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला 400पेक्षा जास्त जागा देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 45पेक्षा जास्त जागा आम्हाला मिळतील असा आम्हाला विश्वास आहे. फक्त रिपब्लिकन पक्षाकडे थोडं नेत्यांनी लक्ष द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे. एका पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये, व्यक्तीचा विचार तर झाला पाहिजे, पण आम्हाला तिकीट एखादं देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे.
आणि 2 जागा आमच्याकडे कॅन्डिडेट सोलापूरला आहे, राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते शिक्षण संस्था इथं चालवत आहेत, हॉटेलही चालवत आहेत, पार्टी इथं चालवत आहेत. आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे, त्यामुळे म्हणजे मिळेल आमचं 2 जागा निवडून आल्यामुळे. तर म्हणून थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं BJPकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका आहे यावी. आणि आम्हाला समाजातील लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही. ठीक आहे, आमचा मंत्री नसेलही आता, जेवढं होईल तेवढं होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच.